नमस्कार सर्वांना, आज आपण बनवणार आहोत High protein sprout chat. तर बघूयात यासाठी काय काय साहित्य लागणार आहे. सर्वात आधी आपल्याला लागतील स्प्राउट्स, मोड आलेले कडधान्य. तर आपण हे मूग, मटकी आणि हरभरा असे हे तीन प्रकारचे स्प्राउट्स आपण घेणार आहोत. गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलं आहे. चिमूटभर हळद त्याच्यामध्ये टाकलेली आहे आणि हे थोडंसं बॉईल झालं की याच्यामध्ये आपण टाकणार आहोत सगळे हे स्प्राउट्स. मटकी टाकलेली आहे, हरभरा मोड आलेले आणि मूग. तर हे तिन्ही घेतले. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे स्प्राउट्स, जसं की त्याच्यामध्ये आणखी तुम्ही ॲड करू शकता मसूर आहे किंवा थोडेसे मेथीचे दाणे आहेत, तर हेही तुम्ही त्याच्यात ॲड करू शकता. मस्त ढवळून घ्यायचं याला आणि एक 5 ते 6 मिनटं याला शिजू द्यायचं. शिजल्यानंतर आपल्या डायजेशनसाठी हे खूप इझिली डायजेस्ट होतात, त्यासाठी आपण हे 5 ते 6 मिनटं शिजवू शकतो. नाही तुम्ही शिजवून घेतले, कच्चे जरी तुम्ही डाएटमध्ये ॲड केले तरीही चालतात. आपण आता हे गाळणीतनं याचं पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता आपण हे घेणार आहोत चाट बनवण्यासाठी. सो याच्यामध्ये आपल्याला खूप वेगवेगळ्या प्रकारचे न्यूट्रियंट्स मिळतात, जसं की आणि इम्युनिटी पण खूप छान बूस्ट होते याच्यातनं. So it is a good source of vitamin A, C, K. Even याच्यामध्ये फोलेट खूप चांगल्या प्रकारे असतं, आयर्नचा कंटेंट छान असतो, झिंक आपल्याला याच्यातनं मिळतं. हे आपल्या डायजेशनसाठी हेल्पफुल आहे, वेट लॉससाठी हेल्पफुल आहे, कारण याच्यातनं लो कॅलरीज जातात आणि आपल्याला जास्त प्रमाणामध्ये प्रोटीन्स मिळतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स हे आपल्याला याच्यातनं मिळतात. सो याच्यात आपण ॲड केलेलं आहे रॉक सॉल्ट, चाट मसाला, आमचूर पावडर, हे सगळं आपण याच्यात ॲड करणार आहोत चवीप्रमाणे आणि वरनं याच्यामध्ये लिंबू ॲड केलेला आहे. तर हे आपण daily at least one time जरी हा आपण डाएटमध्ये ठेवला तर आपल्या डाएटमध्ये खूप इम्प्रूव्हमेंट होते. इवन आपला skin, hair, weight loss, then डोळ्यांसाठीही याचा खूप हेल्पफुल राहतं हे. आणि हे सगळे आपण घेतलेले आहेत. मी कॅरट घेतलेला आहे, कांदा, टोमॅटो, बीटरूट, कोरिएंडर आणि थोडासा रॉ मँगो याच्यामध्ये मी ॲड करते आहे. तर हे आपण सगळं एवढं जर घेतलं तर याच्यात आपल्याला फायबरचा इंटेकही खूप चांगल्या प्रकारे जातो आणि भाज्यांमध्ये सुद्धा, सॅलडमध्ये सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे व्हिटॅमिन्स मिळतात जे आपल्या डायजेशनसाठी खूप हेल्पफुल राहतात. सो हे सगळं अगदी हेल्दी असा हा डाएट आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या डाएटमध्ये इव्हिनिंगमध्ये खूप तुमचं दिवसभरामध्ये जास्त जेवण झालेलं असेल किंवा थोडंसं लाईटमध्ये खायचं आहे तर तुम्ही हा वन बोल ऑफ स्प्राउट्स हा खाऊ शकता, जेणेकरून तुम्हाला वेट लॉससाठी खूप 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 याची हेल्प होते. सो तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर हा आपला चाट रेडी झालेला आहे आणि आपण हा सर्विंग डिशमध्ये घेतलेला आहे. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर हा आहे आपला sprout chaat. Thank you.